नमस्कार, गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील जनतेला टिळकांचं घराणं ज्ञात नसेल हे अशक्यच आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पणतू अनेक वर्ष विधान परिषदेचे सभापती राहिलेले जयंतराव टिळक यांचे पुत्र डॉक्टर दीपक जयंतराव टिळक यां यांचं आज वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी पुणे येथे निधन झालं. त्यांच्या निधनामुळं महाराष्ट्रातील शैक्षणिक आणि इतर याला हानी पोचली आहे हे नक्कीच. दीपक डॉक्टर दीपक टिळक हे जे टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे त्या विद्या विद्यापीठाचे कुलपती होते. अनेक वर्ष त्यांनी दैनिक केसरीचा कारभार सांभाळला. अनेक संपादकांकडून अगदी केसरीचं भरभराट वातावरण तयार केलं होतं. त्यांच्याच कारकिर्दीत केसरीच्या अहमदनगर, सोलापूर अशा आवृत्त्याही काढ काढण्यात आल्या. व्यायाम, वक्तशीरपणा हे त्यांचे सद्गुण होते. पण तरीही त्यांना तरीही त्यांचं देहावसान झालं आहे. आणि आज बराच काळ केसरीवाड्याच्या याच्या हॉलमध्ये त्यांचं पार्थिव लोकांच्या अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. आपण आज जो समोर फोटो लावला आहे तो आर्य चाणक्यमध्ये नोकरी करत असलेल्या योगेश कुलकर्णी यांच्या घरी येडशीला डॉक्टर दीपक टिळक आले होते त्यावेळेसचा आहे आणि तो फोटो आम्ही वापरला आहे. डॉक्टर दीपक टिळक यांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबादास दानवे हे तसं नियत याच्यानुसार ऑगस्ट अखेरीस त्यांचा आमदारकीचा कार्यकाल संपतो, मात्र त्यावेळी अधिवेशन असणार नाही आणि म्हणून आज विधिमंडळात त्यांना आमदार म्हणून आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते म्हणून निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, विधानसभेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आदी उपस्थित. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंबादास दानवे ही काय चीज आहे याचा आपल्या जवळपास तासभराच्या भाषणात सभागृहात त्याचा पट उघडून दाखवला. एम ए योग योगा अशी पदवी मिळवलेले अंबादास दानवे तसे एका एस टी कर्मचाऱ्याचे कर्म कर्मचाऱ्याचे चिरंजीव, स्वतःही काही काळ संभाजीनगरमध्ये का कंपनीत नोकरी केलेला हा ग्रस्त, पण संघटन कौशल कौशल्य, गोरगरिबांसाठी भांडण्याची कायमची जिद्द यामुळं अंबादास दानवे हे पार इथपर्यंत पोचू शकले होते. हे अंबादास दानवे यांच्या या यशस्वी कारकिर्दीस आपल्या अण्णांचं अण्णांचं सलाम.
धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या प्रश्नाबाबत जागरूक असतात, हे त्यांनी अनेक वेळा दाखवून दिलं आहे. आज त्यांनी सभागृहात मराठा आरक्षणाचा प्रश्न लावून धरला. हैदराबाद गॅजेटचं काय झालं? सगळ्या सोयऱ्यांसहित कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आश्वासनाचं काय झालं? व्हॅलिडिटीला येणारे अडथळे दूर कधी करणार आदी प्रश्नाचा मारा करत सरकार सरकारवर मारा केला, भडीमारा केला आणि सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. यावर आता सरकार काय भूमिका घेतं आणि त्यातल्या पूर्ण नाही, किमान काही मागण्या तरी पूर्ण करतं की नाही, हे आता येत्या काही दिवसात आपल्याला दिसून येईल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.